शिंदखेड्यात यंदा राष्ट्रवादीचाच आमदार जयंत पाटलांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा एकमुखी निर्धार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत आज शिंदखेड्यात निष्ठावंतांचा संवाद मेळावा होत आहे. दुपारी 2 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास जयंत पाटलांचे सभास्थळी आगमन झाल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता. आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदखेडा तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचाच आमदार होणार असा एकमुखी निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी केला. शिंदखेडा येथील दोंडाईचा रस्त्यावरील मनमिरा मंगल कार्यालयात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत निष्ठावंतांचा संवाद मेळावा होत आहे. या ठिकाणी तालुकाभरातून राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. सभेला दुपारी 2:30 वाजता सुरुवात झाली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या समवेत महिला आघाडीच्या रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, भाजपातून नुकतेच राष्ट्रवादीत गेलेले जिल्हा परिषदचे माजी गटनेते कामराज निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठलसिंह गिरासे, जिल्हा कार्याध्यक्ष ललित वारुडे, तालुका अध्यक्ष कैलास ठाकरे, रतिलाल पाटील, आनंदा पाटील, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, देविदास मोरे, दयाराम कुवर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
इथं उद्योगधंदे नाहीत, म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये या 22 उपसा सिंचन योजना चालू झाल्या पाहिजे असे मी तालुक्याच्या वतीने विनंती करतो. प्रकाशापुरई साहेब, सुप्रमा झाली, सुप्रमा झाली, गेल्या 10 वर्षापासून काम बंद झालं आमचं प्रकाशापुरई. सुप्रमा झाली नाही झाली, सुप्रमा झाली नाही झाली. फार मोठा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न प्रकाशापुरेच्या माध्यमातून सुटणार आहे. परंतु स्थानिक नेतृत्वाने 20 वर्षापासून आश्वासन दिली, काहीतरी कागद छापून आणला आणि शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचू दिलं नाही. अशा या नेतृत्वाच्या विरोधात आज आपण सगळेजण एकवटलोय.
आणि देवेंद्र फडणवीस ज्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर फक्त दुसऱ्या वर्षी गुजरात सरकारची प्रगती ही महाराष्ट्राच्या पेक्षा पुढे गेली. तेव्हा जेव्हा एकदा गुजरात आमच्या पुढे गेला, आतापर्यंत मागे आलेला नाही. आम्ही गुजरातच्या मागे चाललो. हे जयंत पाटील सांगत नाही, हे केंद्रीय नियोजन मंडळाने सांगितलेलं आहे, आकडेवारी आहे. यांच्या हातात जर आणखी सरकार राहिलं, आणखी दोन चार राज्य आपल्या पुढे झालं गेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आता लोकसभेचा निकाल लागलेला आहे, सरकारच्या पायाखालची वाळू हललेली आहे. घाबरलेलं सरकार पाहिजे त्या घोषणा करते. मी एका ठिकाणी सांगितलंय, चंद्र मागितला तुम्ही तर चंद्र आणून देतो म्हणतो.
आता मी आज एक भाषण ऐकत होतो नगरमध्ये, लाडकी बहीण योजना आम्ही आणलेली आहे, पण पुढच्या विधानसभेत आम्हाला मतदान करा तर या योजना चालू राहतील, असं बोलणं म्हणजे इनडायरेक्टली धमकावणं आहे, जनतेला धमकी देण्याचा प्रकार आहे. तुमची लाडकी बहीण कशामुळे झाली? लोकसभेच्या आधी नव्हती लाडकी बहीण. तुमच्या लाडक्या खुर्चीकडे बघून तुम्हाला आता लाडकी बहीण आठवली आणि त्या लाडक्या बहिणीला किती दिले? 1500 रुपये दिले. दुसऱ्या सगळ्यांना 1000, 2000, 4000, 5000 इतके पैसे द्यायला लागले. आता वेळ कमी आहे म्हणून ते वाचत नाही. पण लाडक्या बहिणीला 1500 रुपयासाठी लाईनीत उभा करायचं पाप करताय. अरे भाऊबीज घरी नेऊन द्यायची असते, कशाला त्यांना अर्ज भरायला होता? पण लाडक्या बहिणीला माहिती आहे की मतदानापर्यंतच आपण यांचे लाडके आहोत.